नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. म्हशी कोठा गावात विजेच्या धक्क्याने 28 वर्षीय युवकाचा मृत्यू, गावात शोककळा. आज एक अत्यंत दुर्दैवी बातमी आपल्यासमोर मांडत आहोत. संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील म्हशी कोठा गावात आज दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी सुमारे 11:30 वाजेच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अजय सूर्यवंशी वय 28 हा अविवाहित युवक झिरो वायरमन म्हणून काम करत होता. गोंदेगाव शिवारातील एका शेतात वीज खांबावरील तुटलेल्या तारांची जोडणी करण्यासाठी तो गेलेला असताना अचानक विजेचा जोरदार झटका बसल्याने अजय थेट खांबावरून खाली कोसळला. या घटनेनंतर घटनास्थळी मोठी घबराट उडाली. गावकऱ्यांनी आणि सहकाऱ्यांनी त्याला तात्काळ उपचारासाठी पाचोरा येथे ग्रामीण रुग्णालयात हलवलं. मात्र डॉक्टरने त्याला तपासून मृत्यू घोषित केलं. या घटनेमुळे सूर्यवंशी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मयत अजय पश्चात वृद्ध आई, वडील, दोन बहिणी आणि एक भाऊ असा कुटुंब आहे. स्वतःचं आयुष्य धोक्यात घालून इतरांच्या सोयीसाठी सेवा करणारा हा युवक असमय गेल्याने गावातील सर्वांनाच हळहळ वाटत आहे. या घटनेची नोंद पाचोरा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची 0 क्रमांकाने ती वर्ग करण्यात आली आहे. गावात सध्या शोकाकुल पसरले असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अजयच्या अकस्मात जाण्याने गावातील सर्व तरुण वर्ग हळहळ व्यक्त करत असून प्रशासनाने वायरमन काम करत असताना सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक ती उपाययोजना करण्याची मागणी देखील जोर धरत आहे. अजय सूर्यवंशी यांच्या आत्म्यात शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून श्रद्धांजली अर्पण करू शकता आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.